नमस्कार मंडळी, मी आरती भांबीड आपल्या kokani food with Aarti या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चणा डाळ आणि पडवळ यांची मिक्स अशी भाजी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी भाजी ही सकाळी टिफिनसाठी बनवली होती, त्याच्यासाठी मी रात्री चणा डाळ भिजायला ठेवली होती. तर ही बघा भिजलेली ही चणा डाळ आहे, त्याचबरोबर पडवळ आहे. तर बाजारामध्ये तर प्रत्येक भाजी आपल्याला प्रत्येक वर्षभर सगळ्या ह्या भाज्या आपल्याला खायला मिळतात, परंतु प्रत्येक भाजीचा एक सीझन असतो. तर पडवळ हे पडवळ ह्या पावसाळ्याच्या दिवसातच खूप छान मिळतात आणि कोवळे मिळतात आणि त्यांची चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे मी हे पडवळ वरचं साल जे आहे ते सोलून घेतलेलं आहे आणि हे बघा हे सगळे असे पा पडवळाची सालं सोलून मी घेतले. त्याचबरोबर आता ही भाजी मी चिरून घेते, हे पडवळ मी चिरून घेते. तर आमच्या गावाकडे प्रत्येकाच्या अंगणामध्ये असे पडवळ, घोसाळी, शिराळी यांचे असे मांडवच्या मांडव केलेले असतात, पण सध्या आता कमी पाहायला मिळतात. माझ्या लहानपणी तर भरपूर, माझी आजी तर आमच्या अंग आमच्या अंगणामध्ये दरवर्षी असे पडवळांचे वेल लावायचे आणि या पावसाळ्याच्या दिवसात ये एवढे भले मोठाले पडवळ, घोसाळी, शिराळी अगदी छान यायचे, दरवर्षी खायला मिळायची भाजी. तर हे बघा इथे मी हे पडवळ मी बारीक चिरून घेतले, असे सगळे पडवळ मी बारीक चिरून घेतले. तर फोडणीसाठी इथे मी लसूण घेतले, एक कांदा बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि कढीपत्ता घेतला. आता इथे मी भाजीला फोडणी करून घेते. तर इथे मी जे फोडणीसाठी तेल वापरलेलं आहे हे तेल काल मी जे वडे तळले त्याचं तेल आहे, त्याच्यामुळे त्या ते थोडंसं थोडासा त्याचा रंग येलो दिसतोय. तर तुमच्याकडे जर आदल्या दिवशीचं पापड किंवा काही तुम्ही तळलेलं जर तेल असेल तर दुसऱ्या दिवशी ते भाजीला वापरलं तर त्या भाजीचं चवसुद्धा त्या तेलामुळे एक छान भाजीला चव येतो. पण ही भाजी कडधान्य किंवा भाजीसाठीच वापरायचं, शक्यतो डाळीला वगैरे वापरू नका, पण भाजीसाठी वापरलं तर भाजीला एक खूप छान चव येते त्या तेलामुळे. तर इथे मी फोडणीसाठी कांदा घा लसूण घातला आहे, कढीपत्ता घातला आहे, कांदा चांगला तेलामध्ये छान लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी टोमॅटो घातला आहे, तो सुद्धा ह्या तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. अगदी तेल सुटेपर्यंत टोमॅटो कांदा स्मॅश होईपर्यंत अगदी व्यवस्थित परतून घेतला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण थोडं मी जास्त घातलेलं आहे, एक दीड चमचा ह्याच्यामध्ये मी तिखट घातलेलं आहे. हे सगळं तेलामध्ये मी हे मसालेसुद्धा छान परतून घेतले. त्याच्याबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर पावभाजी मसाला किंवा छोले मसाला असेल तो घातला तरीसुद्धा या भाजीला खूप छान चव येते आणि ही भाजी आपल्याला जास्त पातळ ठेवायची नाही आहे. ते बघा इथे हे सगळे मसालेसुद्धा तेलात व्यवस्थित फ्राय झाले. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी सगळ्यात आधी चणा डाळ घातली, ती मी या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते, सगळं एकत्र करून घेते. त्याच्यानंतर जी ही चिरलेले पडवळ होते ते घातले, ते पण मी ह्या तेलामध्ये सगळं एकत्र मिक्स करून घेते. हे ते या तेलामध्ये एकत्र सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मीठ घातले मी याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी घातले याच्यामध्ये मी, कारण ही भाजी आपल्याला थोडीशी अशी थपथपीतच ठेवायची आहे, जेणेकरून भाकरी चपातीबरोबर खाता येईल.
तर थोडंसं मीठ घातल्यानंतर एकत्र परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडं पाणी घातले आणि आता ही भाजी मी आमच्या गावाकडच्या पद्धतीने करते, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये मी चमचाभर वाटण घातलेलं आहे. तर आमच्याकडे कोकणामध्ये प्रत्येक कडधान्याची जी भाजी असेल त्या भाजीमध्ये किंवा अशा ज्या पडवळ, घोसाळा, शिराळा अशा यांच्या ज्या भाज्या असतात याच्यामध्ये आम्ही थोडंसं वाटपसुद्धा घालतो, कारण ते त्यामुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते. थोडंसं पाणी घातलं, शिजण्यापुरतं बेताचंच पाणी याच्यामध्ये घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसं अगदी भाजी खाली तळाला लागू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि याच्यावरती ताटामध्ये पाणी ठेवून एक दहा ते बारा मिनटं ही भाजी मी मन थो मीडियम गॅसवरती, जास्त कमी नाही जास्त फास्ट नाही, मीडियम गॅसवरती भाजी मी शिजवून घेतली. एक दहा ते बारा मिनटात ही भाजी शिजलेली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी कोथिंबीर घातले. तर ही बघा आपली छानशी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.